ताक दररोज पित होता तो ताक. त्या दिवशी काय झालं, ताक पिला तो एक घोट, इतकं गोड लागलं ते ताक. दररोज पित होता पण असं ताक लागत नव्हतं. आज एवढं सुंदर ताक लागलं त्याला. एक घोट घेतला, गिळला, दुसरा घोट घेतला तोंडात, ग्लासमधलं ताक संपलं आणि लगेच विचार आला, चांगली वस्तू झाली घरामध्ये की आपल्याला बी आठवण येते ना. कुणाची? आज जावाई याय पाहिजे होते, स्वयंपाक चांगला केलाय, महाराज आले तर बरं आहे. महाराजाची आठवण यावी, वारकऱ्याची आठवण यावी, लक्षात ठेवा. त्याला आठवण झाली देवाची, श्रीकृष्णाची आठवण झाली. काय सुंदर ताक आहे, हे ताक माझ्या श्रीकृष्णाला द्यायचे. ग्लासमधलं ताक संपलं. ऐका, मी पदरचं सांगते, प्रत्येक ह्याला माझे प्रमाण आहेत, तुम्ही ऐकत असताल. प्रत्येक विषयाला प्रमाण देतोय. आई देते की नाही? घरात ताक आहे की नाही? तोंडात गुळणी तशीच आहे, श्रीकृष्णाला ताक द्यायचंय. धावतच गेला, तोंडात गुळणी तशीच श्रीकृष्णाच्या घरी, आणि हाका मारायला लागला, कृष्णा कृष्णा कृष्णा. तोंडात गुळणी हाका मारायला लागला. खरंय का हे? नाही? आणि कसं हो म्हणायला लागला? हाका मारता येतील का? तोंडात गुळणी दिसतात. हम्म हम्म यशोदा मातेला हम्म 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 हम्म. म्हणजे कुठे येतो? यशोदा म्हणती हम्म हम्म. आता हे ऊ ऊ करण्याकरता पुढे येऊन बसावं लागतं. लांबच्याला काही कळणार, त्यांना वाटलं महाराजाला काय झालंय कुणास ठेवा, नुसतं ऊ ऊच करायला लागले. मुख्याचा बाजा गेला तो, तोंडात गुळणी, बोलतात येईना कृष्णाला. हम्म. कृष्ण म्हणतो हम्म हम्म. म्हणजे काय? तोंड उघड. कृष्णाने तोंड उघडलं, तोंडातली गुळणी श्रीकृष्णाच्या तोंडात टाकली. कृष्णाने आवडीनं खाल्ली. गवळियाची ताक पी रे, कोण पोरे चांगली, कोण पोरे चांगली,
कोण पोरे चांगली,
एवढा छंद गोपाळांना देवाचा, देवाला गोपाळांचा, म्हणून नाव प्राप्त झालं गोपाळ कृष्ण. किती कृष्ण झाले रे? किती झाले कृष्ण?
किती? तीन. कृष्ण तीन नाही झाले, नाव तीन झाले. <laughs> पहिलं बाळकृष्ण, दुसरं लाला कृष्ण, तिसरं गोपाळ कृष्ण, चौथं राधा कृष्ण. राधा भगवंताची अंतरंग भक्ती म्हणत. जिची धारा राधाच्या विरुद्ध काय आहे? धारा. जिची धारा श्रीकृष्णाकडे आहे, देवाकडे आहे, तिला म्हणतात राधा. तुम्ही आता श्रीमद भागवत ऐकले, ऐकतात. राधा शब्द श्रीमद भागवतात आलेला नाही. मी जबाबदारीनं बोलतोय, भागवत सांगतोय मी. राधा शब्द आला नाही. का नाही आला? शुकाचार्याने राधा शब्द उच्चारला. आपल्या भागाला कमी मारा, तिकडे राधे राधे भजन करतात. राधा शब्द उच्चारला की महिना महिनाभर समाधी लागायची. कुणाला? शुकाचार्यांना. मग शुकाचार्याने विचार केला, राधा शब्द जर मुखात आला समाधी लागल आणि परीक्षितीला भागवत सांगायचं राहील. राधेची लक्षणं आली, सगळं आलंय सगळं. एवढी राधा भगवंताची अंतरंग भक्त, मग तिच्यामुळं नाव प्राप्त झालं राधा कृष्ण. चौथं नाव आहे युगुल कृष्ण. युगुल. आता युगुल कृष्ण सांगण्याकरता मला भागवतातच जावं लागलं. श्रीमद भागवतामध्ये, श्रीमद भागवतामध्ये भगवंतानी रासलीला केली. आता आमची भागवतामध्ये दीड दीड दोन दोन तास रासलीला चालते. आता इथे एवढी जर रासलीला मी प्रारंभ केला, माणसं म्हणतील नक्की बिघडलंय महाराजाचं डोकं, डागावं लागते काय की. 10च मिनिट घेतो. अंतरंग भक्त आहे महाराज, अंतरंग आहे त्याच्यामध्ये, त्या रासलीमध्ये. आणि त्या गोपी करता रासलेला आहे. गोपी कोण आहे का? गाम पिबती ती गोपी ही, गोपी पिबती ती गोपी ही. गाम म्हणजे ब्रह्म, जी ब्रह्मरसाचं सेवन करते ती गोपी. गोपी पिबती गोपी गुणाम इंद्रिय, इंद्रियाचं दमन करते ती गोपी. सामान्य नव्हत्या त्या गोपी महाराज. धन्य बाया ऐशा नारी घरीदारी नांदती. महिला मंडळाला महत्वाचं स्थान दिले तुकाराम महाराज. धन्य बाया ऐशा नारी घरीदरी नांदती, त्यांना धन्यता दिली. फार फार सुंदर आहे बरं का, ऐका थोडी रासलीला, जास्त नाही लांबीत मी. आणि त्यांच्याकरता ही रासलीला केली. वृंदावनामध्ये गेले भगवान परमात्मा आणि वेणू वाजवायला आरंभ केला. शरद ऋतूचं चांदणं.